नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एजिंग ही नॅचरल प्रक्रिया आहे, म्हणजे वृद्धत्व येणं. जरापि दुःखम असं पाली लिटरेचरमध्ये भगवान बुद्धांनी म्हटलेलं आहे. म्हणजे आपल्याला जसं जसं वय वाढायला लागतं, जरा हा जुना शब्द आहे, जरावरूनच युरोपियन भाषांमध्ये जेरियाट्रिक असा शब्द आलेला आहे. आणि जर्जर होणे मराठी, हिंदी वगैरे या भाषांमध्ये, नंतरच्या संस्कृतमध्ये अशा प्रकारचा याचा अर्थ होतो. तर एजिंग जसं सुरू होतं तसं दुःख होतं असं भगवान बुद्धाने म्हटलेलं आहे. तर याचा अर्थ काय आहे आणि हे आपण कसं स्लो करू शकतो? एजिंग हे होणारच. मेडिकल सायन्स कितीही पुढे गेलं तरी एजिंग स्टॉप नाही होणार, डेथ स्टॉप नाही होणार, हे होणारच. परंतु हे आपण कसं स्लो करू शकतो, याच्याबद्दल काय सायंटिफिक स्टेप्स आहेत की ज्या आपण घेऊ शकतो, याबद्दल या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात सांगणार आहे. तर तुम्ही नीट ऐका आणि इतरांना देखील शेअर करा. आणि ज्या गोष्टी ह्या एजिंग स्लो करण्यासाठी आहेत याची वाट एजिंग झाले होईपर्यंत बघू नका, सत्तरीपर्यंत बघू नका, साठीपर्यंत बघू नका, पन्नाशीपर्यंत बघू नका. हे आतापासूनच सुरू करा या सवयी, म्हणजे ह्या कंटिन्युअस राहतील तर एजिंग स्लो होईल. मी वेस्टमध्ये काम करतो हॉस्पिटल्समध्ये आणि मी थिएटर, ऑपरेशन थिएटरमध्ये, पेन क्लिनिक्समध्ये काम करतो आणि मी नियमित ninety one year, ninety five year, ninety eight year, hundred year अशा वयाच्या लोकांना पेशंट म्हणून बघतो आणि त्यांची ट्रीटमेंट करतो, त्यांचे ऑपरेशन्स करतो. मी ॲनेस्थेटिस्ट आहे, तर मी आठवड्यातून एकदा ॲनेस्थेशिया देतो. तर मी आत्ता गेल्या दोन दिवसातच मी एक नाईंटी एट इयरच्या आजीला ॲनेस्थेशिया दिला आणि आज मी एक नाईंटी वन इयरच्या माणसाला ॲनेस्थेशिया दिला, जनरल ॲनेस्थेशिया, पूर्ण भूल दिली त्यांना कंप्लीट. आणि त्यांचे नाईंटी एटवाल्यांना तर हाफ जॉईंट रिप्लेस केला त्यांचा. तर अशा प्रकारचं आपल्याकडे देखील येणाऱ्या काळामध्ये एजी एजिंग पॉप्युलेशन वाढणार आहे. आज जे तरुण आहेत त्यांची वय दहा दहा वीस वीस वर्ष ते जास्त जगणार आहेत. I am F जे आहे त्यांनी यू केसाठी एक अहवाल दिला आहे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडने की पंचवीस वर्षापूर्वी जेवढी फिजिकल आणि कॉग्निटिव्ह कॅपॅसिटी, कॉग्निटिव्ह म्हणजे बुद्धीचे कामं करण्याची कॅपॅसिटी, निर्णय घेणे आणि आकलन करणे, रिफ्लेक्शन करणे, हे पन्नाशीमध्ये लोकांची पंचवीस वर्षापूर्वी असायची, तेवढी कॅपॅसिटी आता सत्तरीमध्ये आहे इथे यू केमध्ये. आणि त्याच्यामुळे सत्तरीमध्ये रिटायर होऊ नका, तर तुम्ही कामं करा, कारण तुमची कॉग्निटिव्ह कॅपॅसिटी, फिजिकल कॅपॅसिटी ही पन्नाशीतल्या लोकांसारखी, तुमच्या आधीच्या पिढीतल्या लोकांसारखी आहे. त्यामुळे तुम्ही रिटायर करून काय करणार, तुम्ही बोर व्हाल, त्यापेक्षा तुम्ही कामं करत राहा, असं त्यातून एक मत पुढे आलेलं आहे. हे भारतात देखील लागू होणार, हे थोडं उशिरा लागू होणार पण लागू होणार.
ही जी एजिंगची प्रक्रिया आहे, वय फास्ट म्हातारं होणे, याला स्लो करता येतं का? तर करता येतं काही हद्दीपर्यंत, कारण एजिंग हे जेनेटिक आहे, एन्व्हायरमेंट आहे, एन्व्हायरमेंटल आहे आणि लाईफस्टाईल रिलेटेड देखील आहे. तर मुळात एजिंग म्हणजे नेमकं काय असतं? तर एजिंग म्हणजे डिक्लाइन इन फंक्शन. आपल्या संपूर्ण जे अवयव यंत्रणा आहेत, फंक्शन सिस्टम्स आहेत, यांचं फंक्शन डिक्लाइन होतं, कमी होतं. त्यामुळे आपण वेगवेगळ्या गोष्टींना वल्नरेबल होतो, म्हणजे फॉल्स, इन्फेक्शन्स, कॅन्सर्स, वेगवेगळ्या प्रकारचे सिस्टमचे आजार, किडनी, लिव्हर, हार्ट, ब्रेन यांचे आजार, मस्क्युलोस्केलेटल फ्रॅक्चर्स, आणि इव्हेंच्युअली त्याच्यामुळे मग आपण वल्नरेबल होतो डेथला, डेथची रिस्क वाढते आणि eventually at the end of it death होते. इथे एजिंग नॅचरल आहे, इनएव्हिटेबल आहे, हे होणारच आणि व्हेरिएबल आहे, म्हणजे वे आपण वेगवेगळ्या व्यक्तीमध्ये वेगवेगळ्या एजिंगची प्रक्रिया सुरू असते. मग याला कारणीभूत जेनेटिक, एन्व्हायरमेंट आणि लाईफस्टाईल हे सगळे फॅक्टर त्याला रिस्पॉन्स रिस्पॉन्सिबल असतात. ते कसे आपण बघूयात. याच्या काही स्टेजेस सांगितलेल्या असतात. सुरुवातीला व्यक्ती इंडिपेंडंट असतो, म्हणजे आता मी इंडिपेंडंट आहे समजा. मग इंटरडिपेंडन्स म्हणजे कोणाची तरी थोडीफार मदत लागायला लागते. मग पूर्णपणे डिपेंडन्स होतं, म्हणजे काही आपलं काही करताच येत नाही, त्यांना खाण्यापासून, उठण्यापासून, जेवणा जेवायला देणे सगळं करावं लागतं. आणि मग शेवटी ते बेड रिडन च्या स्टेजमधून जातात, त्यांचा वेगवेगळ्या प्रकारचे आजार जडतात आणि एंड ऑफ लाईफ ते ते होतात. तर या अशा प्रकारच्या स्टेजेस डिस्क्राईब केल्या आहेत. तर याचं जे मेकॅनिझम आहे एजिंगचं ते थोडक्यात सांगतो, म्हणजे मग त्याच्यावरून आपल्याला ज्या काय ॲक्शन्स घ्यायच्या आहेत स्लो करायला त्या तुमच्या लक्षात येतील. तर मेकॅनिझम जे आहे मी इथे वेगळं लि काढलेलं आहे. यात हार्मोनल चेंजेस होतात, म्हणजे मुख्यत्वे जे स्टिरॉइड हार्मोन्स, मेल्समध्ये टेस्टोस्टेरॉन सेक्स हार्मोन आणि फिमेल्समध्ये इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन हे कमी होतात आणि त्याचा इम्पॅक्ट हा संपूर्ण सिस्टम सगळ्या बॉडीवर होतो, म्हणजे केसांपासून ते नखांपर्यंत सगळ्या बॉडीवर होतो. केवळ सेक्स हॉर्मोन कमी झाल्यामुळे सेक्स ड्राईव्ह किंवा रिप्रोडक्शन एवढाच फरक पडत नाही, तर त्यांचा प्रत्येक सिस्टमवर इम्पॅक्ट असतो. मेटाबॉलिझमवर इम्पॅक्ट असतो, हार्टवर, लंगवर, ब्लड वेसलवर, स्किनवर, केस, नख सगळं. दुसरं म्हणजे शरीरातल्या पेशींच्यामध्ये जे डी एन ए असतं, पेशीच्या न्यूक्लियसच्यामध्ये, हे डी एन एचा डॅमेज प्रोलॉंग असा म्हणजे लहानपणापासून तो सुरू झालेला असतो, तर तो रिपेअर होत चालतो. तीसी चाळीस नंतर हा डॅमेज रिपेअरची प्रक्रिया कमी होते आणि मग हा डॅमेज अक्युमुलेट होत जातो ओव्हर the decades. तीस चाळीस तीसी चाळीसी सुरू झाली की हा अक्युमुलेट होतो, त्यामुळे हा पण त्या सेलच्या डेथला रिस्पॉन्सिबल असतो. मायटोकॉन्ड्रिया हे पॉवर हाऊस असतं, म्हणजे आपले जे शे पेशीचं फंक्शन आहे त्याच्यासाठी जी एनर्जी तयार करायचं काम जे मायटोकॉन्ड्रिया करते, ती ए टी पी वगैरे हे तुम्ही बायोलॉजीमध्ये ऐकलं असेल, वाचलं असेल, तर हे मायटोकॉन्ड्रियाचे पण डॅमेज वाढत जातात आणि मग त्याचं फंक्शन कमी होत जातं. म्हणजे सेलला एनर्जी पुरवाय पुरवठा कमी होतो. प्रो बॅड प्रोटीन जे वेस्ट प्रॉडक्ट आहेत ते टाकून दिले पाहिजेत, याचं अक्युमुलेशन वाढत वाढत जातं पेशींमध्ये. मग ते ब्रेनच्या पेशींमध्ये वाढतं, किडनीमध्ये, लिव्हरमध्ये, सगळ्याच. आणि त्याच्यामुळे पण पेशीची जी रिपेअर होण्याची कॅपॅसिटी असते ती कमी होते. त्या more prone to infection, inflammation आणि मग डॅमेजला प्रोन होतात. स्टेम सेल ज्याच्यापासून इतर पेशी निर्माण होतात, या स्टेम सेल्स एक्झॉस्ट होतात, कमी होतात, कमी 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 होत जातात. त्यामुळे नवीन पेशी जनरेट होण्याची जो साठा असतो तो संपतो आणि त्या ओव्हरऑल त्याच्यामुळे रिपेअर होत नाही, सेल डिव्हिजन होत नाही आणि म्हणून एजिंग सुरू होतं. आता हे आपल्याला इन्फ्लुएन्स कसं करता येतं, तर जीन्स आपल्याला इन्फ्लुएन्स करता येत नाही. आता मी जे जीन्स घेऊन आलोय ते घेऊन आलोय. एन्व्हायरमेंट एक फॅक्टर आहे, त्याच्यामध्ये एन्व्हायरमेंटल पोल्युशन, पाणी, हवा, जमीन याचं सगळ्याचं जे पोल्युशन आहे, टे टेम्परेचरचा जो बॅलन्स आहे किंवा वातावरणात काही अजून काही घटक असतील, व्हायरसेस, बॅक्टेरिया, इन्फेक्शन यासारखे, यांना एक्सपोजर हे कंट्रोल करणं हे सामाजिक आरोग्य विभागांचे कामं असतात. लाईफस्टाईल फॅक्टर्स जे आहेत ते आपल्या हातात आहेत. याच्यामध्ये इनॅक्टिव्ह जर राहिलं कोणी तर त्याच्यात एजिंग फास्ट होतं, स्ट्रेसफुल लाईफमध्ये एजिंग फास्ट होतं. एन्व्हायरमेंटल मी बोललोच आहे वर, स्लीप डिस्टर्बन्स होत असेल लोकांना, नीट झोपत नसतील तर ते पॉप्युलेशन फास्ट एजिंग होतं. आणि बॅड डाएटच्या हॅबिट्समध्ये असले तर त्यांचं एजिंग फास्ट होतं. मग याला करायचं काय, तर महत्त्वाचं एक लक्षात घेतलं पाहिजे की टेस्टोस्टेरॉन, इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन हे तुम्ही लक्षात घ्या. मसल मास तुम्ही पन्नाशीत जरी असलात, साठीत असलात, सत्तरीत तरी गेलात, ऐंशीमध्ये जरी गेलात तरी आपले जे स्नायू आहेत या स्नायूंचा व्यायाम करायची सवय करा. आणि स्नायू मसल बिल्ड झाला पाहिजे, मसलचं मास पाहिजे. आणि मसल मास जेवढं असेल तेवढं आपलं मेटाबॉलिझम चांगलं राहील, तेवढं शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉन आणि ब्रेनच्या कॉग्निशनसाठी आवश्यक असणारे काही इम्पॉर्टंट फॅक्टर असतात, न्यूरोट्रॉपिक फॅक्टर म्हणतात त्यांना, हे याच्यातून तयार होतात. म्हणून तुम्ही आता पन्नाशी साठी सत्तरीत जरी गेला असाल तरी वजन करा थोडे थोडे, अडीच किलोचं का असेना, पाच किलोचं का असेना, तुम्ही बाईक मुली असाल, बायका असाल, वजन करा. वजन फार महत्त्वाचे आहेत. कोणाला काही सांगू द्या, कोणाला काही म्हणू द्या, जिम काय करता याची काही गरज नाही, फक्त एवढंच करा, फक्त योगच करा, फक्त चाला, हे बाकीचं सगळं सोडा, तुम्ही बिल्ड मसल मास. आणि तुम्ही तरुण असाल वीस तीशीतले तर अर्थातच तुम्ही हे मसल मास आताच बिल्ड करा, म्हणजे तुम्हाला कायम त्या आयुष्यामध्ये कामात येईल. दुसरं म्हणजे डाएट.
इन्फ्लमेटरी डाएट नाही घ्यायचं आहे. याच्यामध्ये भरपूर हेल्दी डाएट आणि ज्या ज्या घटकांची आपल्याला कमी होते, जे आता उदाहरणार्थ मॅग्नेशियम, कॅल्शियम, हे ह्या जे हे जे फॅक्टर्स आहेत त्याची जर कमी झाली तर त्याच्याने आपल्याला एजिंगला त्याची मदत नाही होत. म्हणून न्यूट्रिशियस डाएट is important. मग बॅलन्स पाहिजे, fruits, vegetables, milk products, non veg तुम्ही खात असाल तर sea food, eggs, high protein diet, multiple vitamins आणि मिनरल्सचं हे असलेलं डाएट, समावेश असलेलं diet. Stress increases ageing. स्ट्रेसने टेस्टोस्टेरॉनची level कमी होते. तुमचे जे मेन हॉर्मोन्स असतात जे तुम्हाला यंग ठेवतात, एजिंग स्लो करतात, ते कमी होतात. म्हणून मी नेहमी सांगत असतो की तुम्ही अजूनही केलेलं नसेल तर विपश्यनेचं शिबिर फटक्यात जाऊन करा आणि डेली विपश्यना करा. It is the deepest technique of meditation. तुम्हाला डीपेस्ट लेवलला मेंटल जे आहेत निगेटिव्हिटीज आपल्या त्या काढण्याचं डीपेस्ट टेक्निक हिस्ट्रीतलं हे आहे आणि आपल्याकडे ते उपलब्ध आहे आणि त्याला काही खर्च पण येत नाही. म्हणून स्ट्रेस मॅनेजमेंट, लिहू आयुष्यातले स्ट्रेसच्या फॅक्टर्सवर काम करा, रिलेशनशिप्स, फ्रेंडशिप्स, कामाच्या ठिकाणचा स्ट्रेस याच्यावर काम करा आणि त्याच्याने एजिंग स्लो होतं. Keep active. तर बरेच लोक कामावरून गेलं घरी की आपले खुर्चीत बसतात, टी व्ही बघत बसतात, खुर्चीत बसतात, लोळून राहतात किंवा असं काहीतरी इनॅक्टिव्ह टाईप ऑफ लाईफस्टाईल करतात. काही कुठलं चॅलेंजिंग मेंटल काही त्यांच्याकडे फेकलं की ते म्हणतात नाही बाबा याच्यातलं मला काही माहीत नाही, मी आता ते पूर्वी करायचो, आता मला काही जमत नाही, हे मॅथ्स मला पूर्वी चांगलं होतं, मी आता काही करत नाही, ते मला काही विचारू नको, मला काही माहीत नाही त्यातलं. तर असं इनॅक्टिव्ह लाईफ करण्यापेक्षा ॲक्टिव्ह झालं पाहिजे. म्हणजे कुठं काही समावेश, कुठे सोशल याच्यामध्ये समावेश घ्यायचा आहे, डिस्कशन करायचं आहे, वादविवाद करायचं आहे, नवीन काही शिकायचं आहे, mentally challenge you know chess खेळणं, अजून काही गोष्टी असतील त्या खेळणं, कॅरम खेळणं, आउटडोअर गोष्टी खेळणं, स्विमिंगला जाणं, बागेत जाऊन काही कामं करणं, वेगवेगळ्या विषयावर चर्चा करणं, नवीन शिकणं, शिकवणं, या गोष्टींमध्ये बरेच लोक रिटायर झाले, आयुष्यभर त्यांनी टीचिंग केलेलं असताना रिटायर झाले की ते डायरेक्ट बंद करून टाकतात आणि मग त्यांना वेगवेगळे आजार जडतात, डिप्रेशन जडतं आणि त्याच्यातच त्यांचं एजिंग वाढतं आणि मग आयुष्य असंच जातं. They need to continue. Retire झाले म्हणून काय झालं, तुम्ही वेगळे प्रोजेक्ट हातात घ्या, काही वेगळ्या प्रकारचं टीचिंग करा, लर्निंग करा, हे महत्त्वाचं आहे. Keep active. Sleep sleep जेवढी कमी होईल तेवढं टेस्टोस्टेरॉन कमी होतील शरीरामध्ये. टेस्टोस्टेरॉन मेल फिमेल दोन्ही दोन्हीसाठी आवश्यक असतं. तेवढे जे एजिंग कमी करणारे जे हॉर्मोन्स आहेत ते कमी होतात. म्हणून स्लीप खूप महत्त्वाची आहे. सात आठ तास डेली झोपलं पाहिजे. मोबाईल स्क्रीन्स लावून झोपायचं नाही, ते बाजूला ठेवायचे, सायलेंटवर लावून ठेवायचे, दुसरीकडे ठेवायचे आणि झोपायचं. आणि जेवढी झोप चांगली होईल तेवढं एजिंग स्लो होईल, लक्षात ठेवा. तेवढं ब्रेनसाठी पण चांगलं आहे. इंटरमिटंट फास्टिंग आणि न्यूट्रिशियस डाएट. इंटरमिटंट फास्टिंग हे ऑटोफॅगी नावाचं एक मेकॅनिझम असतं बॉडीच्या टिश्यू सेल्स आणि टिश्यूजला रिपेअर करणारं, त्याच्यासाठी खूप चांगलं आहे. आणि एजिंगमध्ये प्रॉब्लेमच हा असतो की हा सगळा जो डॅमेज आहे याची रिपेअर मेकॅनिझम खराब झालेलं असतं आणि ते खराब होतं. जेवढं इंटरमिटंट फास्टिंग करतो तेवढं हे मेकॅनिझम चांगलं होतं. याच्याने इन्शुलिन रेझिस्टन्स जो एजिंगप्रमाणे वाढतो, इन्शुलिनचा रेझिस्टन्स वाढतो, तो इंटरमिटंट फास्टिंगने कमी होतो. म्हणून दोन जेवणांमध्ये म्हणजे रात्री आठला सातला तुम्ही जेवत असाल संध्याकाळी, तर त्याच्यानंतर जर तुम्हाला उशिरा ब्रेकफास्ट उशिरा घेता आला किंवा ब्रेकफास्ट स्किप करता आला आणि डायरेक्ट लंच घेतलं, आठवड्यातून असं दोन ते तीन वेळा केलं तर हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे की याच्याने तुमच्या हेल्थला ब्रेनपासून ते स्किनपर्यंत याला सगळ्याला बेनिफिट्स होतात. आणि it is it acts as anti aging, it repairs the damage tissue, it repairs all the damage components of the cells. म्हणून इंटरमिटंट फास्टिंगचा विचार करा. याच्यावर मी काही व्हिडिओज केलेले आहेत बघा चॅनलवर आणि इतरही भरपूर ठिकाणी ते उपलब्ध आहेत. आणि ट्रीट डेफिशियन्सीज म्हणजे जर काही अशा ऑब्वियस डेफिशियन्सीज असतील विटॅमिनच्या, न्यूट्रियंट्सच्या, हॉर्मोन्सच्या, तुम्हाला काही खूप थकवा वाटत असेल आणि काही मेडिकल प्रॉब्लेम्स असतील तर त्याचा योग्य तज्ज्ञांकडून सल्ला घेऊन व्यवस्थित अभ्यास करून त्याच्या डेफिशियन्सीज ट्रीट करणे. मग याच्यामध्ये मी मागे महिलांविषयी ते एच आर टी आणि मेनोपॉजबद्दल व्हिडिओ केलेले आहेत, ते ते सुद्धा महत्त्वाचं आहे. एच आर टी जे आहे ते तुमच्या एजिंगला स्लो करेल, कारण हॉर्मोन नसले, एस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉन नसलं तर महिलांमध्ये स्किन, हेअर, बोन सगळे एजिंग फास्ट व्हायला लागतं. मेल्समध्ये अँड्रोपॉज, जसा मेनोपॉज आहे तसा मेल्समध्ये अँड्रोपॉज म्हणतात, त्याच्यात टेस्टोस्टेरॉन कमी होतं. आणि ते जर या सगळ्या गोष्टी करून हेल्दी खाऊन आणि हे सगळं मॅनेज करूनही जर रिप्लेस होत नसतील तर त्याची ट्रीटमेंट देखील करता येते, पण तुम्हाला त्याच्यासाठी डॉक्टरांकडून सल्ला घ्यावा लागेल ज्यांना त्यातलं कळतं. तर या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. समरी अशी की मसल बिल्डिंग करा, मसल जे आहेत आपले वजन उचला, डाएट हेल्दी खा, अनहेल्दी खाऊ नका, इन्फ्लमेटरी खाऊ नका, sugar, excess salt, excess sugar, excess तळलेलं किंवा हायली प्रोसेस्ड फूड जे पॅकेट्समध्ये डब्यांमध्ये पॅक करून येतं की ते शेल्फ्स सुपर स्टोअर्समध्ये शेल्फ्समध्ये ठेवलेलं असतं किंवा दुकानांमध्ये पॅकेट्समध्ये ठेवलेलं असतं, असं जे प्रिझर्वेटिव्ह ठेवलेलं आणि प्रोसेस केलेलं असं जेवण करू नका. नॅचरल जेवढं आहे तेवढं खा, शुगरी खाऊ नका, स्ट्रेस मॅनेज करा, ॲक्टिव्ह राहा, झोप सात ते आठ तास कंपल्सरी झोप घ्या. इंटरमिटंट फास्टिंगबद्दल देखील सिरियस विचार करा आणि काही अडचण असली तर डॉक्टरांशी बोला. I hope की हे this makes sense to you. तुम्ही हे आजच हे बदल करण्याबद्दल विचार करा, वाट बघू नका म्हातारं होण्याची. म्हातारं होण्याच्या आधीच ती प्रक्रिया स्लो करण्यासाठी काम करावं लागेल. ऐन वेळेला युद्धात उतरून युद्ध खेळणं आणि तालीम घेतलीच नाही तर तशा तशा सैन्यासाठी सारखी आपली अवस्था न होता चांगलं प्रॅक्टिस असलेला सैनिक जेव्हा युद्धभूमीत उतरतो तेव्हा तो चांगला लढा देऊ शकतो. तसं आहे हे. आतापासून तयारी करा. Take care, bye bye.